श्रावण मास संपण्याअगोदर हे फूल कुठे दिसले तर अजिबात सोडू नका. कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, शंभर टक्के ती इच्छा पूर्ण होणार. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि हा श्रावण महिना तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत श्रावण महिना असणार आहे. यंदा श्रावणी चार सोमवार आलेले आहेत. पहिला सोमवार अठ्ठावीस जुलैला आहे, त्यानंतरचा दुसरा सोमवार चार ऑगस्ट, तिसरा अकरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्टला चौथा, असे चार सोमवार आपल्याला यावर्षी मिळणार आहेत. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावण महिना संपण्याआधी आपल्याला एक फूल दि कुठे दिसले तर ते नक्की घेऊन घरी यायचं आहे. श्रावण महिना संपण्याआधी जर तुम्हाला होऊ शकतं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही असा हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे. जे फूल आहे तर ते आपल्याला घरी आणायचं आहे. ते फूल नेमकं कोणतं आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ पाठवीन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे, तो श्रावण महिन्यामध्येच करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावणी सोमवारी हा उपाय केला तर अतिशय उत्तम आहे. तर श्रावणी सोमवारी शक्य नसेल तर श्रावणातील प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो, त्यामुळे तुमच्या वेळेनुसार हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. श्रावणी सोमवार हा उपाय करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न तुम्ही करू शकता, कारण श्रावणी सोमवारच्या दिवशी शिवतत्व हे जागृत स्वरूपामध्ये असतं, त्यामुळे केलेल्या सेवेचा तुम्हाला त्वरित मिळू शकते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावणी सोमवारी तुम्ही हा उपाय करा. शक्य नसेल तर श्रावणातील कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. सगळ्यात आधी तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे ते आपण जाणून घेऊयात. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा सामना करायला आपल्याला क लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील, शारीरिक असतील, मानसिक असतील, आर्थिक समस्या असतील. तर तुम्ही खूप कष्ट केले, मेहनत केली तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं असं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, तुमचे कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर निघून जातो, तो फार काळ टिकत नाही. घरामध्ये आजारपण वाढलेले आहेत, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरीच होत नाही किंवा लगेच दुसरी व्यक्ती आजारी पडते. आजारपणामध्ये तुमच्या घरामध्ये आलेला जो पैसा आहे तर तो महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशांची संकल्पना कायम असते. मग तुमच्या गरजा भागवण्यासाठी तुम्हाला वारंवार खर्च घ्यावा लागतो, कर्ज घ्यावं लागतं, तर ते कर्ज वाढतच जाते, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काही केल्या सापडत नाही. यामुळे तुम्ही घराचं कर्ज घेतलं असेल किंवा लवकरात लवकर तुम्हाला ते कर्ज फेडायचं असेल, तुम्ही गाडी घेतली असेल त्याचे हप्ते तुम्हाला भरायचे असतील, त्यातून देखील तुम्हाला लवकरात लवकर बाहेर पडायचं असेल तर हा उपाय केल्याने लगेच तुमच्या आयुष्यातून सर्व कर्ज किंवा आर्थिक समस्या निघून जातील. तसं परंतु हा उपाय केल्यामुळे कष्टासोबत मेहनतीसोबत महादेवाचे आशीर्वाद देखील मिळावे. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्यावरती असावा, कारण की लक्ष्मी ही चंचल आहे, तिला घराबा घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी काही विशिष्ट तिथीवरती उपाय करावे लागतात. त्यामुळे देखील घरामध्ये खूप फरक जाणवतो. बऱ्याच जणांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांच्या घरातील उपवर मुलं मुली असतील, त्यांच्या विवाहामध्ये सतत काही ना काही अडथळे येत असतील, त्यांच्या विवाहाचे योग जुळून येण्यासाठी तुम्ही देखील हा उपाय करू शकता. श्रावण महिना संपण्याआधी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक फक्त एक फूल घरी घरामध्ये घेऊन यायचं आहे. हे फूल कोणते आहे तर हे फूल आहे जे आहे तर ते फूल गोकर्णाचं फूल आहे. गोकर्णाच्या फुलाला वास्तुशास्त्रामध्ये सुखसमृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेमध्ये सुद्धा केला जातो. गोकर्ण फुलाचा उपयोग विष्णू, शनिदेव, महालक्ष्मीच्या, दुर्गादेवीच्या पूजेमध्ये केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रामध्ये सांगितले आहे. घरामध्ये गोकर्णी लावल्यास सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी. शिवाय गोकर्ण फुलांनी शनिदेवाचा कोप शांत होतो आणि सदस्यांनी मन स्थिर राहते असे देखील मानले जाते. घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व काही कामे व्यवस्थित होतात. घरामध्ये गोकर्ण फूल शुभ असते, त्यामुळे देवी लक्ष्मी, भगवान कुबेर प्रसन्न राहतात. त्यांच्यामुळे कुटुंबाची आर्थिक परिस्थिती मजबूत होते. एवढंच म्हणून महत्त्व गोकर्णाच्या फुलाला. म्हणून श्रावण महिना संपण्याआधी आपल्याला गोकर्णीचे हे फूल घरी घेऊन यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये गोकर्णीचा वेल असेल तर उत्तमच आहे. घरामध्ये गोकर्णी फुलाचा वेल आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज भासणार नाही. तुमच्या समस्येनुसार तुम्हाला हा गोकर्णीच्या फुलांचा उपाय करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत तीन उपाय शेअर करणार. तीनपैकी कोणता एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे तो म्हणजे आपल्या घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या दूर करण्यासाठी काय करायचं आहे. जर कर्जबाजारीपणा खूप वाढत असेल, पैशांच्या समस्या कायम तुमच्या घरामध्ये असतील तर मग तुम्ही हा उपाय नक्कीच करून पहा. त्यामुळे घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकून राहतो. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते की लक्ष्मी ही चंचल आहे, ती एका ठिकाणी कधीही राहत नाही. मग तिला घरामध्ये टिकवून ठेवायचं असेल तर मग हे जे काही उपाय मी सांगणार आहे ते विशिष्ट स्थितीवरती नक्कीच करून बघावेत. तर त्यासाठी सांगितल्याप्रमाणे आपल्याला हे गोकर्ण फूल घ्यायचे आहे. त्याच्यासोबतच आपल्याला अजून एक काही वस्तू लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्या कलशावरती चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. त्या तिळासोबतच एक चमचाभर कच्चे दूध आपल्याला कलशामध्ये टाकायचं आहे. आता हा कलश आपण सोबतच आपल्या गोकर्ण फूल घेऊन त्याच्याजवळ त्या आपल्या घराजवळ एखादा महादेवाचं मंदिर असेल तर तिथे दोन्ही वस्तू घेऊन जायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही श्रावणातल्या कोणत्याही दिवशी तुम्ही गेला तरीही चालेल, परंतु हा उपाय तुम्हाला जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये म्हणजे शिवदेवा शिवमंदिरामध्ये शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सगळ्यात आधी आपण जो कलश घेतलेलं पाणी आहे, कलशामध्ये जे घेतलेलं पाणी आहे ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि आपण ते गोकर्ण फूल घेतलेलं होतं तर ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करण्या करण्याआधी ते थोडंसं तुम्हाला पाण्याने ओलं करायचं आहे आणि त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि तिथे बसून तुम्हाला एक सेवा करायची आहे.
तर ती सेवा म्हणजे ज्या आर्थिक समस्या तुमच्या घरामध्ये आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात यासाठी तुम्हाला महादेवांचा अतिशय प्रिय मंत्र महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. महामृत्युंजय मंत्र जो आहे तर तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल, त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त एकशे आठ वेळा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पृष्ठवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्यू मोक्षय मामृतातम या मंत्राचे एकशे आठ वेळा तुम्हाला बसून पठण करायचं आहे. तुमच्या इच्छेनुसार सोळा वेळा पठण केलं तरी चालेल. महादेवांना तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. या उपायाने आपल्या आर्थिक समस्या दूर होतात. चारही बाजूने पैशांचा ओघ वाढतो, म्हणजे कष्टाला तर पर्याय नाही, परंतु कुठून ना कुठून तरी तुम्हाला पैसे कमवण्यासाठी संधी उपलब्ध होते. असा हा उपाय. आता त्यानंतर तुम्हाला गोकर्णाच्या फुलाचा तुम्हाला काय करायचे, अर्पण केलेला आहे गोकर्णाचं फूल आपल्याला ते उचलून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर मग आपल्याला आपण जिथे धनसंपत्ती म्हणजे पैसे ठेवतो तिथे आपल्याला त्या तिजोरीमध्ये आपल्याला हे जे फूल आहे तर ते ठेवायचं आहे. सांगितल्याप्रमाणे गोकर्णाच्या फुलांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे हे फूल आपण महादेवांवरती महादेवांवरती अर्पण केलेलं होतं, त्यामुळे एवढी सकारात्मक ऊर्जा, एवढी शक्ती त्यामध्ये आलेली असते, त्यामुळे घरामध्ये आर्थिक समस्या आहे हळूहळू ती नष्ट व्हायला सुरुवात होते. त्यानंतर दुसरा उपाय आपल्याला करायचा आहे तो घरामध्ये खूप आजारपण वाढलेले असतील, घरामध्ये एखादी वयोवृद्ध व्यक्ती असेल किंवा तरुण व्यक्ती असेल, ती खूप आजारी सारखीच आजारी आजारी पडत असेल, आजारपण काही केल्या दूर होत नसेल, मग अशा वेळेस आपण सगळे प्रयत्न करून थकलेलो असतो, पण आपल्या प्रयत्नासोबत महादेवाचे आशीर्वाद आपल्याला मिळाले तर आपलं आजारपण देखील दूर होऊ शकतं. बऱ्याचदा दवाखाना करून देखील गुण येत नाही. अशा वेळेस आपण काही विशिष्ट स्थितीवरती उपाय केले आणि त्यातल्याच आपण त्यात श्रावण महिन्यामध्ये जर महादेवांसमोर जर आपण उपाय केला तर नक्कीच महादेवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. आता श्रावण सोमवारी आपल्याला काय करायचं आहे, निळ्या रंगाचे हे गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे. जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सोबतच आपल्याला एक कलश भरून पाणी देखील घ्यायचं आहे. तिथे गेल्यानंतर मग जो हा उपाय आहे तर तो आपल्याला आजारी व्यक्तीने केला तरीही चालेल, परंतु आजारी व्यक्तीकडून हा उपाय करणे शक्य नसेल तर त्यांच्या वतीने घरातल्या कोणत्याही एका सदस्याने हा उपाय केला तरी देखील चालेल. पहा, सगळ्यात आधी आपल्याला जो कलश भरून पाणी घेतलेलं होतं तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर गोकर्णीचं फूल आपल्याला शिवलिंगावरती ठेवायचं आहे. ते बसून तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचं पठण सोळा वेळा करायचं आहे. आजारी व्यक्ती असेल तर त्या त्यांनी केलं सोबत आली ती व्यक्ती आणि त्यांनी देखील हा जप केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण केलेले हे गोकर्णीचे फूल आपल्याला उचलायचं आहे, घरी घेऊन यायचं आणि घरी आल्यानंतर मग आपल्याला स्वयंपाकघरामध्ये आपल्याला हे फूल आहे ते ठेवायचं. स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये गोकर्णीचे फूल बांधून ठेवू शकता. त्यामुळे घरातील घरामध्ये असलेले आजारपणे, शारीरिक व्याधी हळूहळू नष्ट होऊ लागतात. त्यानंतरचा तिसरा तिसरा उपाय, तुमच्या घरामध्ये जर उपर वर मुलं असतील, मुले मुली असतील, त्यांच्या विवाहामध्ये सतत अडचण येत असतील, तर विवाह जुळून येत नसतील तर त्यांच्यासाठी हा उपाय करायचा आहे. उपायासाठी सेम तुम्हाला निळ्या रंगाचंच गोकुर गोकर्णाचे फुल घ्यायचं आहे. त्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे. बघा, हे साधं मीठ टाका किंवा खडे मीठ टाकलं तरीही चालेल. गोकर्णाचं फुलं आहे तर तो त्या व्यक्तीच्या विवाहामध्ये अडचणी येत असतील, त्याची सतत अडचणी कामे पूर्ण होत नसतील, म्हणजेच त्यांना सतत अडचणींना समस्यांना सामना करावा लागत असेल, अशा व्यक्तीवरून हे गोकर्णाचे फूल सात वेळा उतरून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याच दिशेने हे गोकर्णाचे फूल जे आहे तर त्या व्यक्ती म्हणून सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये गोकर्णाचे फुलं आहे ती प्रवाहित करू शकता. आता पाण्यामध्ये प्रवाहित करू शकत नसाल तर तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी हे फूल टाकून देऊ शकता, पण अशा ठिकाणी टाकू नका जिथे ते कोणाच्या पायाखाली आले जाईल. तर अशा प्रकारे तुमच्या समस्येनुसार तुम्ही यापैकी एक उपाय करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.